अहो काय झालं आज ऑफिसमधून लवकर आलात त्याच्या हातातील बॅग घेऊन टेबलवर ठेवत तिने विचारलं काही नाही आज दमल्यासारखं होत आहे तो नजर चुकवत आत गेला पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव कळायला तिला वेळ लागला नव्हता तो आत जाऊन बेडवर बसला ती त्याच्या बाजूला जाऊन बसली अहो सोडून द्या ना का इतकं मनाला लावून घेत आहे आता सवय करून घ्या मला माहीत आहे मी बोलते ते करणं सोपं नाही मी रडून मोकळे होते पण तुम्ही आतल्या आत उडत असता अहो एकदाची त्या अश्रूंना वाट मोकळी करून घ्या त्यांनाही सळसळ वाहू द्या का आतल्या आत इतकं दाबून ठेवत आहे तिने त्याच्या हातात हात घेतला त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवू लागली तसा तो तिच्या खुशीत जाऊन ढसाढसा रडला बाई रडून तिचं दुःख व्यक्त करते माणूस तो कधीच डोळ्यात अश्रू आणत नाही म्हणून त्याला भावना नसतात असं मुळीच नाही खरं तर सगळ्यांचा खूप गोड गैरसमज असतो की पुरुषांना मन नसतं त्यांना दुसऱ्यांच्या भावना कळत नाही त्याच्या हृदयाला कधीच पाझर फुटत नाही पण तो पुरुष असला तरी शेवटी तोही एक माणूसच आहे रमा आणि सारंग लग्न होऊन दहा वर्ष झालीत पण रमाच्या पदरात मोल नव्हतं घरचे तसे सगळेच चांगले होते पण वेळप्रसंगी सगळेच बोलतात बरेच प्रयत्न करूनही त्याच्या प्रयत्नाला यश मिळत नव्हतं देवधर्म नवस सगळं करून झालं पण रमाच्या पदरात मोल आलं नव्हतं याचा जेवढा त्रास रमाला व्हायचा ना तेवढाच त्रास सारंगलाही होत असे पण तो कधी बोलून दाखवत नव्हता आज ऑफिसमध्ये खूप विचित्र प्रकार घडला त्याने सारंग फार तुटून गेला एरवी हसण्यावरी नेणारा सारंग आज हमसून हमसून रडला त्याला असं रडताना बघून रमालाही खूप रडायला येत होतं अहो सांगा ना काय झालं कोणी काही बोललं का ती त्याच्या केसांवरून हात फिरवत त्याला विचारत होती तो तिच्या मांडीवरून डोकं काढून उठून बसला डोळे पुसले आणि बोलायला लागला अगं आज ऑफिसमध्ये धीरजला सगळे अभिनंदन करत होते अभिनंदन का रमाने आश्चर्याने विचारलं त्याच्या घरात लक्ष्मी आली म्हणून बोलता बोलता सारंगचे डोळे पाणावले तिने प्रश्नार्थक चिन्हाने विचारलं त्यांचं लग्न कधी झालं मागच्या वर्षी झालं आपली दृष्ट लागायला नको म्हणून आपल्याला बोलावलं नव्हतं त्याने सारंग हातात मोबाईल घेत सांगितलं काय असं विचार करतात तुमच्या ऑफिसमधले लोक तेच तर केळसवानं आहे हे सगळं आपण कधीही कुणाबद्दल वाईट विचार केला नाही तरीही हे बघ फोटो त्याची पत्नी आणि बाळ रमाने त्या फोटोकडे बघितलं अरे ही तर ती बोलता बोलता थांबली तिच्या अशा प्र प्रतिक्रियेवर सारंगणे विचारलं तू ओळखतेस तिला मी तुम्हाला काय सांगू तेच कळत नाही आहे अगं काय झालं सोडा ना जेव्हा माझी बोलण्याची वेळ येईल ना तेव्हा बोलेल मी तुम्ही आत्ता व्हा कुणाचाही विचार करू नका आणि हो मी आहे तुमच्यासोबत तिने त्याच्याकडे बघत हलकं स्मित हास्य केलं ती किचनमध्ये गेली गॅसवर भांडं ठेवलं आणि तिच्याच विचारात गुंतली सारंग सोफ्यावर लेटला होता त्याला काही काहीतरी जळण्याचा वास आला काहीतरी जळल्याचा वास येतोय काय जळलं असेल स्वतःशीच पुटपुटत तो उठला जळल्याच्या वासाने रमा भाणावर आली तिने लगेच गॅस बंद केला आणि न कळत भांडं उचलायला हात समोर केला तसं तिच्या हाताला जोरात चटका बसला आई तिच्या तोंडून किंचाळी निघाली काय करतेच रमा अगं जरा जपून कर तुला काहीच झालं तर तो भाऊक झाला अहो मी बरी आहे जरासं झाले जरासं जरासं आहे हे किती भाजले बघ तुम्ही जर माझी अशीच काळजी करतणार असाल तर मग रोजच असं होऊ दे अगं माझी आई तू शांत बस आता मला मलम लावू दे सारंगाने थोडा आवाज वाढवला तशी रमा गप्प झाली सारंगाच्या चेहऱ्यावर मात्र हास्य आलं त्याच्या चेहऱ्यावर असा आनंद बघून रमाला खूप बरं वाटलं खूप दिवसांनी असा असरा चेहरा बघायला मिळाला होता हे देवा यांना असंच आनंदात ठेव मला दुसरं काही नको यांच्या जीवनातला आनंदच माझ्यासाठी सर्व काही आहे ती मनातल्या मनात देवाला प्रार्थना करू लागली दिवस जरी छान जाताना दिसत असले तरी रमा आणि सारंगच्या मनातली घालमेल कोणालाच कळत नव्हती बाहेरचे नातेवाईक येऊन बोलून जायचे घरचे टोचून बोलायचे रमा आणि सारंग दोघी निमूटपणे सगळं ऐकून घ्यायचे रमा आपल्या मनातलं सगळं सारंगला सांगायची रडून मोकळी व्हायची पण सारंग तो आतल्या आत कुडत होता त्याची घुमसमट होत होती तो सांगणार तरी कोणाला रमासमोर बोलण्याचा पर्याय नव्हता कारण तिला त्याला अजून त्रास द्यायचा नव्हता बाहेर सांगायची सोय नव्हती मित्र मज्जा उडवतील कुणी मला समजून घेणार नाही या भीतीने तो कोणाशीच काही बोलायचा नाही आतल्या आत कुडत असायचा अशातच एकदा त्याची तब्येत खराब झाली अंगत्ता ताप भरून आलेला आठ दहा दिवस पंधरा दिवस झाले ताप काही उतरत नव्हता औषध केले दवाखाने केले पण ताप उतरतच नव्हता डॉक्टरांनी सांगितलं याला कशाचा तरी स्ट्रेस आहे तो स्ट्रेस कमी व्हायला हवा आता याचा ताप जरी उतरला तरी त्याला आनंदी ठेवण्याचं काम तुमचं आहे डॉक्टरांनी रमाला सांगितलं आता त्यांना कुठलाही स्ट्रेस द्यायचा नाही आहे ताप जर डोक्यात गेला तर कुठल्याही रोगावर फेकू शकतो म्हणून तुम्ही काळजी घ्या असं डॉक्टरांनी रमाला बजावून सांगितलं त्या पंधरा दिवसात रमाने सारंगाची खूप काळजी घेतली त्याला हवं नको ते सगळं बघितलं त्या काळामध्ये दोघांचंही बॉन्डिंग अजून पक्क झालं त्यांचं नातं अधिक खट्ट झालं रमाला सारंगच्या डोळ्यातली तळमळ दिसत होती त्याच्या मनाची घालमेल समजत होती पण ती ही काही करू शकत नव्हती याचं तिला दुःख होतं तिने त्याला आनंदी ठेवायचं इतकंच मनाशी ठरवलं होतं आणि त्याच प्रयत्नात ती लागलेली होती सारंगला हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आलं रमाने आज त्याच्या आवडीचं जीवन बनवलं होतं त्याने तिला भरवलं त्यानंतर सारंग झोपला काही वेळाने त्याच्या कानात आवाज उंचायला लागला बाबा बाबा मी तुमची परी मला घ्यायला येणार नाही आहेस ना बाबा मला घेऊन जा ना तुझ्याकडे बाबा मी वाट बघते आहे मलाही या जगात यायचं आहे हे सुंदर जग बघायचं आहे त्या आवाजाने सारंग दचकून उठला रमा धावत येऊन त्याच्या बाजूला बसली अहो काय झालं वाईट स्वप्न बघितलं का बोला ना काय झालं थांबा मी पाणी देते तिने त्याला पाणी दिलं त्याच्या पाठीवरून हात थोपटला बोला ना काय झालं वाईट स्वप्न होतं का वाईट नाही गं छान स्वप्न होतं माझी परी मला आवाज देत होती बाबा बाबा यांना मला घेऊन जा ना तुमच्याकडे बाबा मला या जगात यायचं आहे मला जग बघायचं आहे असं म्हणत होती सारंग बोलता बोलता रडायलाच लागला अहो तुम्ही शांत व्हा हो। डॉक्टरांनी काय सांगितलं आहे जास्त स्ट्रेस घेऊ नका आता तुमची तब्येत महत्त्वाची आहे याविषयी आपण नंतर बोलूया रमाने सारंगला पुन्हा बेडवर लेटवलं आणि त्याच्या माथ्यावरून हात फिरवू लागली थोड्या वेळाने त्याला झोप लागली काही दिवस असेच गेले सारंगने ऑफिस जॉईन केलं रमा एक दिवस त्याच्या फॅमिली फ्रेंड डॉक्टरांकडे ते गेले त्यांना त्या दोघांबद्दल हे सगळं सांगितलं त्यांनी रिपोर्ट हे दाखवले डॉक्टर बोलले की आपण प्रयत्न करून बघूया तो देवावर विश्वास ठेव तो नक्कीच काहीतरी छान करेल डॉक्टरच्या बोलण्यावरून रमाला आशेचा किरण दिसत होता सारंग सकाळी उठून फ्रेश झाला ऑफिसला जायला निघाला रमाने त्याच्यासाठी डब्बा बनवला त्याच्या हातात देत म्हणाले अहो तुम्ही शांत जरा शांत राहा ऑफिसमध्ये जास्त कोणाशी काही बोलू नका आणि कोणी काही बोललं तरी तुम्ही मनाला लावून घेऊ नका आणि ऑफिस संपल्यावर इकडे तिकडे न बसता लवकर घरी परत या अगं किती सूचना देशील तो तिच्या हातातला डब्बा घेत बोलला दुकाने स्मित हास्य केलं सारंग ऑफिसला गेला तो त्याच्या जागी जाऊन बसला हळूहळू एक एक करून सगळे ऑफिसचे सगळे लोक येत होते सारंगाच्या ऑफिसमध्ये काम करणारा त्याचा बेस्ट फ्रेंड मनिष त्याच्याजवळ येऊन उभा राहिला काय सारंग बरा आहेस ना आत्ता तब्येत वगैरे बरी आहे ना तुझी सारंगाने होकारार्थी मान हलवली हो मी बरा आहे असं म्हणून त्याने खाली मान घालून त्याच्या कामाला सुरुवात केली काय झालं सारंग असं चुपच आहेस शांत शांत का बसलायस नाही रे काही नाही ओके मी काय म्हणतो उद्या सकाळी माझ्याकडे सत्यनारायणाची पूजा आहे तर तुम्ही दोघेही नक्की या एकटाच येऊ नकोस वहिनीला पण घेऊन ये मनीषने त्याला बचावून सांगितलं त्यावर सारंगणी फक्त मान डोलावली काही वेळाने ऑफिसचे बाकीचे लोक जमा झाले मनीषने सगळ्यांना हातवारे करून आवाज दिला त्यांनाही सांगितलं उद्या सकाळी तुम्ही सगळे माझ्याकडे सत्यनारायणाच्या पूजेला नक्की या आणि सोबत तुमच्या परिवाराला देखील घेऊन या अरे वा मनीष अचानक कशी काय पूजा ठेवलीस रे त्यातल्या एका व्यक्तीने विचारलं काही नाही रे माझ्या मुलाचा उद्या वाढदिवस आहे ना त्या निमित्ताने म्हटलं सत्यनारायणाची पूजा करून घेऊ सगळं कसं छान होईल छान होईल त्याचं सगळ्यांचं बोलणं सुरू असताना त्यातली एक व्यक्ती हळूच बोलला काय रे सारंगला बोलवलंच का हो का का अरे अशा शुभ कार्याला त्याला कशाला बोलवतो उगाच काही अशुभ घडायला नको सगळ्यांची एकमेकांमध्ये कुजबूज सुरू झाली तुम्ही सगळे असे का बोलता असं काही नसतं शुभ हो शुभ वगैरे हो असं काही होत नाही आणि तसंही सारंग माझा चांगला मित्र आहे सो मी त्याला जर बोलवलं नाही तर त्याला वाईट वाटेल त्यांच्या ते। सगळ्यांचं बोलणं सारंगाच्या कानावर पडत होतं एक एक शब्द त्याच्या हृदयाला लागत होतं पण तरीही तो शांत होता मनीषला वाईट वाटू नये म्हणून तो, हो तो, तो दुसऱ्या दिवशी रमाला घेऊन मनीषच्या घरी गेला त्याच्याकडे पोहोचल्यानंतर तिथे सत्यनारायणाची कथा सुरू होती सारंग आणि रमा आतमध्ये जाऊन बसणार तोच एक बाई तिथे आली अरे तुम्ही दोघे इथे काय करताय तुम्ही या ना इकडे बसा या इकडे एका बाजूला असं म्हणून त्या बाईने त्यांना दूर बसवलं सारंग आणि रमाला खूप वाईट वाटलं तरी इथे कार्यक्रम भंग व्हायला नको म्हणून ते दोघे शांत होते काही वेळाने त्यांना कळलं की ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून मनीषची आई आहे मणीषची आई असं वागू शकते त्यांनी विचारही केलेला नव्हता सत्यनारायण पूजा झाली एक एक जण समोर पूजा करायला जात होते रमा सारंग दोघेही उठले रमाने आरतीच्या ताटामधलं फूल आणि अक्षदा घेतले सारंगाच्या हातात दिले रमा हळद कुंकुवाचा करंड हातात घेणार तोच मणीषच्या आई बोलली ए बाई काय करतेस तू काकू नमस्कार करते नाही तू नमस्कार वगैरे करू नकोस तू मागे जाऊन बस बाकीच्यांना आधी पूजा करू दे बसा तुम्ही दोघे बसा मागे काकूंच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून सारंगाच्या रागाची तडीक त्याच्या डोक्यात गेली त्याने हाताच्या मुठी घट्ट केल्या तो काही बोलणार तळ्यात रमणी त्याचा हात पकडला आणि इशारेने नाही म्हणून सांगितलं दोघेही मागे जाऊन बसले त्यानंतर काही वेळाने सारंग मणीषजवळ गेला आणि मणीष पूजा झाली आता आम्ही निघतो आम्हाला थोडं बाहेर काम आहे अरे असं कसं निघत आहे जेवण करून जा ना बस झालंच आहे आता जेवणाची तयारी सुरूच आहे नको जेवण वगैरे नको पूजा झाली ना त्याला महत्त्व जेवण वगैरे नको बोलता बोलता सारंगाचे डोळे बनवले काय रे काय झालं चेहरा का असा पडला आहे तुझा सारंग डोळ्यातले अशूर पुसत नाही काही नाही मी जेवायला थांबत नाही येईन कधीतरी यू एन्जॉय असं म्हणत दोघेही तिथून निघाले अहो संध्याकाळच्या वाढदिवसाला बोलवलं आहे काय करायचं का रमा माझी अजिबात इच्छा नाही आहे तुला जायचं असेल तर तुझा अहो मी एकटीच गेले तर बरं दिसेल का तुमचा खास मित्र आहे ना तो हो माझा खास मित्र जरी असला तरी त्याची आई आपल्याशी कशी वागली बघितलीस ना तू बघितलं पण जाऊ द्या ना त्याच्या बघण्याचा दृष्टिकोन कसा होता बघितलास ना तू त्यांची एक एक नजर माझ्या हृदयाला चिरत होती मी येणार नाही आहे रमा तुला जावंसं वाटत असेल तर तू जा आणि तू नेहमी गोष्टी सोडून द्या म्हणतेस कितीदा गोष्टी सोडून द्यायच्या समोरचा व्यक्ती आपल्या मनाचा विचार करत नाही आपल्याला काय वाटेल याचा कोणी विचारच करत नाही मी जाणार नाही सारंगाची आता चिडचिड व्हायला लागली होती ठीक आहे तुम्ही जर जात नसाल तर मीही नाही जाणार दोघांनी ठरवलं जायचं नाही संध्याकाळी पुन्हा मनीषचा फोन आला अरे सारंग निघाला नाहीस का अजून मनीष अरे मला जरा बरं वाटत नाही आहे सो आम्ही नाही येत आहोत खोटं बोलतं आहेस ना, ना? ना मनीष अरे खोटं कशाला बोल मला माहिती आहे खोटं बोलतेस तू मला सगळं कळलं आहे आई तुझ्याशी कशी वागली ती मी बोलेन तिच्याशी पण तू आता मनावर घेऊ नकोस एरे रे मित्रा आईचं बोलणं जाऊ दे मनीषने खूप आग्रह केला म्हणून दोघेही वाढदिवसाला गेली वाढदिवस हॉलमध्ये होता पूर्ण हॉटेल बलूननी सजवलं होतं चारही बाजूने रोषणाई होती स्टेज बलूनने आणि मुलाच्या फोटोने सजवला होता सगळं अगदी भव्य दिव्य होतं मुलाला ग्रे रंगाचा ब्लेझर घातलेला होता सगळी तयारी छान झाली होती सगळे पाहुणे जमा झाले काही वेळाने केक कापला सगळे छान एन्जॉय करत होते सारंगही त्याच्या मित्रासोबत जाऊन बसला रमा एकटीच बसली होती काही वेळाने काही लेडीज रमाच्या चे बाजूला चेअरवर येऊन बसल्या त्या रमाला ओळखत नव्हत्या आणि रमाही त्यांना ओळखत नव्हती त्यांचं असंच इकडे तिकडे बघून चर्चा सुरू होत्या कोणाबद्दल काही तर कोणाबद्दल काही असं बोलणं सुरू होतं अरे तुम्हाला माहीत आहे का मनीषचा एक मित्र आहे त्याच्या लग्नाला बरेच वर्ष झाले पण मूल नाही सगळे बोलतात की त्याच्यातच दोष आहे त्यातली एक बाई बोलली अगं हो पण त्यात त्या ते बिचारीचा काय दोष त्याच्यामुळे तिला किती सहन करावं लागत असेल दुसरी बाई बोलली मित्र म्हणते अशा नपुसक माणसाने लग्नच करू नये नपुसक शब्द ऐकताच रमाने पाणवलेले डोळे बंद केले न कळत तो शब्द सारंगच्याही कानात गुंजला होता रमा लगेच तिथून उठली जाईला निघाली दोन पाऊल समोर जात नाही तर तिचं लक्ष सारंगकडे गेलं त्याच्या डोळ्यात दाटलेले अशी रुतीला दिसले ती काहीही न बोलता निघून गेली रमा एकटीच घरी आली आल्या आल्या तिने पर्स फेकली आणि सोप्यावर बसून दडायला लागली बराच वेळ हुंदके देऊन ती थकली उठून प्याणी पाणी प्यायली आणि पुन्हा तशीच येऊन बसली बराच वेळ झाला तरी सारंग अजून घरी आलेला नव्हता तिने गड्याळाकडे बघितलं अजून आले कसे नाहीत बराच वेळ झाला मी यांना सोबत घेऊन यायला हवं होतं मी एकटेच निघून आले चूक माझीच आहे यांना फोन करू का नाही नाही त्यांचा मूड नसेल तर उगाच माझ्यावर चिडतील ती मनातल्या मनात बोलू लागली मध्यरात्र झाली तरी सारंग घरी आलेला नव्हता आत्ता मात्र रमाला राहावी ना काही करू तिला कळत नव्हतं तिने त्याला फोन केला बऱ्याचदा रिंग वाजूनही सारंगाने फोन उचलला नव्हता तिची काळजी वाढली तिने पायात चप्पल घातली आणि सपासप चालायला ला लागली तिने थेट मनीषचं घर गाठलं गेटपर्यंत गेली तर सगळीकडे शांतता पसरली होती काळूक दाटलेला होता तिला कळलं की इथे कोणीच नाही आहे ती तशी जड पावलानी परत निघाली चालता चालता अचानक तिचं लक्ष रस्त्याच्या कडेला असलेल्या एका बागाकडे गेलं तिथे सारंग बसलेलं होता ती त्याच्याजवळ हो गेली त्याच्या खांद्यावर हात ठेवला तसा सारंग तिला बिलगला आणि हमसून रडायला लागला रमाला काय बोलावं कळेना तिने त्याला शांत केलं आणि त्याच्या बाजूला बसली आहोत जाऊ द्या ना हे आजचंच आहे का आपल्याला सवय आहे ना या सगळ्याची सोडून द्यायचं किती दिवस मनाला लावून घेणार आहात चला घरी चला असं म्हणून तिने तिला उठवलं तो उठला तेव्हा तिच्या लक्षात आलं की सारंग दारू प्यायला आहे दारूचं व्यसन आरोग्यास हानिकारक आहे इथे कुठलाही संबंध जोडू नये अहो हे काय तुम्ही दारू प्यालात हो प्यायलो मी हो पण का काय गरज होती गरज होती ना टेन्शनमध्ये होतं मी म्हणून दारू प्यायलो टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये तर मी पण होते हो का मग मी दुःखात होतो म्हणून प्यायलो अहो दुःखात तर मी पण होते म्हणून मग मी पण प्यायले का तुम्ही का प्यालात उगाच बडबड करू नकोस ग चल घरी रमा सारंगाला घरी घेऊन गेली त्याला लिंबू पाणी बनवून दिलं त्यानंतर तो झोपला दुसऱ्या दिवशी सकाळी सारंग झोपून उठला रमा त्याच्यासाठी गरम गरम कॉफी घेऊन गेली अहो कॉफी त्याने मी थास केलं डोकं दुखते का तुमचं अजून की बरे आहात आता नाही ग मी बरं हो, आहे अहो मी काय म्हणते मला थोडं बोलायचं होतं तुमच्याशी हो बोल ना आपण माझ्या माहेरच्या फॅमिली डॉक्टर आहेत ना त्यांना भेटायचं का म्हणजे मी बोलले होते त्यांना तर बोलल्या काहीतरी पॉझिटिव्ह होईल तर आपण ती बोलता बोलता थांबली ठीक आहे बघू जेव्हा जाऊ आपण तिकडे तुझ्या माहेरी तेव्हा विचार करू सारंग पेपर वाचत बसला मूल होत नाही म्हणून सासू सासऱ्यांनी सुनेला जाळून टाकलं त्यांनी मोठी हेडलाईन वाचली आणि त्याचं मन सुन्न झालं अशी कशी लोकं असतात या जगात मूल नाही म्हणून चक्क जाळून टाकलं त्या बाईच्या मनाचा विचार केला नाही आपल्या मुलाचा तरी विचार केला नाही की आपल्या मुलाला काय वाटेल तो विचार करत होता या जागी जागी जर तिचा मुलगा असतात तर तिने हेच केलं असतं अचानक त्याला प्रश्न पडला तो विचारात पडला अचानक त्याला विचित्र विचित्र प्रश्न पडायला लागले माझ्यामुळे रमाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आज माझ्या जागी जर रमा असती तर मी काय केलं असतं घरच्यांनी माझं दुसरं लग्न लावलं असतं आज मी जर चांगलं असतो तर रमाचं जीवन काहीतरी वेगळंच राहिलं असतं रमाने दुसरं लग्न केलं तर तिचं आयुष्य सुखकर होईल तिला कोणी मांजोटी बोलणार नाही माझ्यामुळे तिला भुक्क दुःख भोगावे लागणार आहे ते कमी होईल खरंच असं जर केलं तर तो स्वतःशीच एकटाच बोलायला लागला त्याचा आवाज रमाच्या कानावर पडला ती किचनमधून अहो काही हवं आहे का बोलताय का तुम्ही कोणाशी कोणी आलं आहे का अहो ती किचनमधूनच बोलत होती पण सारंग त्याच्याच विचारात होता शेवटी ती किचनमधून बाहेर आली आणि जवळ येऊन विचारलं तरी तो त्याच्याच विचारात होता तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला हलवलं तेव्हा तो भानावर आला अहो काय झालं काय विचारते मी कोणाशी बोलताय तुम्ही कोणी आलं होतं का ना नाही तो अडखळत बोलला मग काय झालं कुठल्या विचारात गुंतलात तु ऑफिसला जायचं नाही का तुम्हाला मी तयार होतो आणि निघतोय सारंग तयार झाला आणि ऑफिसला गेला ऑफिसला गेल्यानंतर त्याच्या मनात तेच विचार घोळत होते दिवसभराचं काम निपटवून सारंग घरी आला येताच त्याने रमाला आवाज दिला रमा हॉलमध्ये मला तुझ्याशी बोलायचं आहे रमा हॉलमध्ये आली काय हो आज लवकर आलात तुम्ही काम लवकर झालं म्हणून लवकर निघालो तू बस ना मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे थांबा ना मी पाणी घेऊन येते तुम्हाला आणि पटकन चहा ठेवते नको नको चहा वगैरे नंतर घेऊ आधी तू बस असं म्हणून सारांगणे रमाचा हात धरला आणि तिला सोफ्यावर बसवलं तोही तिच्या बाजूला बसला ती खूप आश्चर्याने बघत होती आज काय झालं यांना मला बाजूला का बसवत आहेत असं मनोमन तिने विचारही केला अहो काय झाले त्याने रमाचा हात हातात घेतला मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे माझ्याशी काय बोला ना रमा तू दुसरे लग्न कर काय काय बोललात तुम्ही सारंगाने खाली मान घातली आणि पुन्हा बोलला रमा तू दुसरं लग्न कर अहो तुम्ही काय बोलताय भानावर आहात ना कोणाचं दुसरं लग्न कोण करताय तू करतेस करते. स्वप्न बघताय की काय तुम्ही बरे आहात ना रमा मी खरंच बोलत आहे तू दुसरं लग्न कर तू दुसरं लग्न केलंच ना की वर्षभरात तुझ्या पदरात मूल असेल म्हणजे माझ्या पदरात मूल असावं म्हणून मी दुसऱ्या कोणाशी लग्न करू तुम्ही माझ्याबद्दल असा विचार करताय तुम्ही मला एवढंच ओळखलत का माझ्याबद्दल असा विचार करू शकता मुलापेक्षा मला माझा नवरा महत्त्वाचा आहे मला सांगा तुमच्या जागी जर मी असते तर तुम्ही दुसरं लग्न केलं असतं दुसरी बायको आणली असती माहीत नाही गं तु लट मला प्रश्न विचारू नकोस विचार। मी तुला जे सांगतोय ना ते तू कर नाही ते शक्य नाही आहे नाही ते खरंच शक्य नाही आहे मी कधी असा विचार केलेला नाही आहे आणि करणारही नाही तुम्ही माझं सर्वस्व आहात मी स्वतःला अर्पण केले तुमच्यासमोर मी असं कधीच करणार नाही असं म्हणत ती तिच्या खोलीत निघून गेली आणि सारंग तसा स्तब्ध उभा राहिला रमा तिच्या खोलीत निघून गेली सारंग उठून फ्रेश झाला अगं जेवायला तरी देणार आहेस का की मी तसंच उपाशी झोपू अगं पण झोपही लागणार ला नाही पोटातले कावळे ओरडत आहेत ती थोडी हसावी म्हणून त्याचं बोलणं सुरू होतं रमा खोलीतून बाहेर आली किचनमध्ये गेली सारंग तिच्या मागे गेला रमा तू अशी रुसू नकोस गं मी यानंतर तो विषय नाही काड़ना काढनाही काढणार ग त्याने मागेहून तिच्या खांद्यावर हात ठेवला ती वळली त्याचा हातात हात घेतला हे बघा काही झालं तरी मी असं काही करणार नाही अहो आपल्या जीवनात काही कमी दुःख आलं का पण आपण दोघांनी मिळून दिवस काढलेत ना इतकं वर्ष निघाली मग आत्ता समोरची वर्षही निघतील असा का विचार करत आहे आणि मी तुमच्यासोबत खूप आनंदात आहे आपण दोघे एकमेकांसाठी आहोत मग आपल्याला आता काय गरज आहे कोणाची मला दुःख होतं आहे मला त्रास होतोय हा विचार करू नका जेवढा त्रास मला होतो त्यापेक्षाही जास्त त्रास तुम्हाला होतो तुम्ही त्याचा त्रासातून तुम चाललात ना मग तरी असा विचार का करताय आत्ता मला प्रॉमिस करा यानंतर तुम्ही काही असं बोलणार नाही हो ग सॉरी पण नाही बोलणार यानंतर दोन तीन दिवसानंतर सकाळी सकाळी सारांकडे त्याचा गावचा एक मित्र आला बऱ्याच वर्षानंतर त्यांची भेट झालेली होती आल्यानंतर गप्पांना सुरुवात झाली लहानपणीच्या आठवणी मित्रांच्या आठवणी असं करता करता गप्पा वाढत गेल्या मग लग्न मुलं बाळ याची चौकशी सुरू झाली बोलता बोलता त्यांनी सांगितलं माझ्याही लग्नाला बरेच वर्ष झाले होते आणि मूल होत नव्हतं म्हणून मी मुल एक, एक मुलगी दत्तक घेतली आता ती पाच वर्षाची आहे ती महिन्याभराची होती तेव्हा तिला दत्तक घेतलं होतं खूप छान आहे आता मला कुठल्याही गोष्टीची काहीच कमी वाटत नाही मला बाबा म्हणून हाक मारते ना तेव्हा आनंद गगनात मावेनासा होतो तो बोलत होता सारंग मात्र शांत झाला काय झालं सारंग्या असा शांत का झालास तुझी आधी जी परिस्थिती होती ना तीच परिस्थिती माझी आहे रे आत्ता पण माझ्या मनात हा विचार आलाच नाही की पुण्याचं काम केलंस तू एका आईला तिची मुलगी मिळाली आणि मुलीला आई मिळाली खरंच खूप छान केलंस तू सारंग्या मग तू पण हा विचार का करत नाहीस काय इकडे तिकडे पैसा घालवायचा आणि उपचार करत बसायचं त्यापेक्षा तोच पैसा एखाद्या अनाथ मुलांच्या शिक्षणाला लावला ना तर पुण्याचं मिळेल तुला तुझ्या मनातली पोकळी भरेल रे तुझे असुलेस असुसलेलं मन आहे ना त्याला शांती मिळेल मग तुझी सगळ्या इच्छा पूर्ण होतील बघ विचार करून बघ तुला नक्कीच आनंद मिळेल मला विश्वास आहे थोडा वेळ त्यांचं बोलणं झालं त्यानंतर सारंग जमित्र तिथून निघून गेला रमा आणि सारंग दोघेही विचार करत होते अहो विचार करायला काय हरकत आहे नाही तुझं म्हणणं बरोबर आहे पण आपल्या घरचे समाज आपले नातेवाईक हे काय म्हणतील ते मान्य करतील अहो कुणाचं काय करायचं आपण आपलं बघायचं चांगलं झालं तरी लोक बोलतात वाईट झालं तरी लोक बोलतात त्यांना कोणालाच कोणाचं काहीच बघवत नाही आपण आपला विचार करूया ना लोकांचं काय आहे ते कधीतरी आपल्या दुःखात भागीदार झाले आहेत का सुखातही नाही होणार काय फरक पडणार आहे ठीक आहे बघू विचार करू आणि हो आधी आपण कोणालाच काहीच सांगायचं नाही आधी आपण आपला विचार पक्का करू आणि त्यानंतर बाकीच्यांना सांगू बघा तुम्हाला काय वाटतं मी विचार करतो असं म्हणून सारंग ऑफिसला गेला ऑफिसमध्ये गेल्यानंतर सारंग मनीषशी या विषयावर बोलला मनीषला पण खूप छान वाटलं त्यानेही या गोष्टीला दुजोरा दिला आता आईला सांगण्याची वेळ आली सारंगच्या मनात थाकथूक सुरू होती थोडं टेन्शन वाढलं होतं आईला कसंही करून आईला समजावून द्यायचं होतं पण तिला पटणं महत्त्वाचं होतं सारंगने त्याच्या आईला सांगितलं पण त्याची आई जुन्या विचारांची असल्यामुळे तिला हे कधीच मान्य झालं नव्हतं वंश वाढवायला आता दुसऱ्याचं पोर आणायचं घरी हे इतकंच बघायचं बाकी राहिलं होतं देवा रे बघायच्या आधी मरून गेले असते तर बरं झालं असतं त्याच्या आईची बडबड सुरू झाली अगं आई दुसऱ्याचं पोर झालं म्हणून काय झालं रमाला एक मूल मिळेल आणि त्या बाळाला एक आई मिळेल आईचं प्रेम मिळेल अजून काय हवं आहे ग आपल्या हातून पुण्याचं काम घडणार आहे नको रे बाबा ती पुण्य ते पुण्य म्हणजे माझ्यासाठी पापच होय कोणाचं कसलं पोर कोणाचं पाप असेल कोणाच ठाऊ ते आपल्या घरात आणायचं आणि आपल्या घरात वाढवायचं आपलं नाव द्यायचं बघा रे बाबा मला तर काही पटत नाही सारंगाच्या आईची बडबड सुरू होती पण सारंगाने रमाने लक्ष दिले नाही त्यांनी ठरवलं की आता आपण बाळ दत्तक घ्यायचं एक दिवस सहज म्हणून ते अनाथ आश्रममध्ये गेले ते तेथे काही छोटी मुलं काही मोठी मुलं बघून रमाला खूप छान वाटलं रमा बराच वेळ त्या छोट्या मो छोट्या मुलांसोबत गेली त्यांच्यासोबत वेळ घालवला रमा आणि सारंग त्यांच्यासाठी काही खेळणी घेऊन गेले होते ते त्यांना दिले मुलांना खूप आनंद झाला काही दिवसानंतर दिवाळी येणार होती म्हणून रमाने अनाथाश्रममध्ये जेवढीही मुलं आहेत त्यांच्यासाठी काही ना काही भेटवस्तू घेतली कुणाला कपडे कुणासाठी पुस्तक कोणासाठी काही खेळणी असं बरंच काही वस्तू घेऊन रमा आणि सारंग अनाथाश्रममध्ये गेले रमा सगळ्यांना पुस्तक वाटत असताना तिचं लक्ष अचानक बाजूला बसलेल्या एका मुलीकडे गेलं रमाने तिच्याकडे आश्चर्याने बघितलं काही वेळाने रमा तिच्याजवळ जाऊन बसली काय गं अशी का बसलीस तिने मान फिरवली ती रमाशी बोललीच नाही काय झालं बाळा अशी का बसलीस तू आता दिवाळी येणार आहे ना, ना? पण माझ्याकडे तरी नवीन कपडे नाही आहेत फटाके पण नाही आहेत मग मी कसं दिवाळी करणार अगं असं कसं तुझ्याजवळ नवीन कपडे नाहीत मी आणलेत ना तुझ्यासाठी नवीन कपडे आणि फटाके ते पण मी तुझ्यासाठी घेऊन येणार आहे हे बघ तुझ्यासाठी नवीन फ्रॉक आणला आहे कसं आहे तुम्ही मला देणार हो छान दिसतो आहे ना तुझ्या अंगावर नाही नको मला का नको कारण तुम्ही मला फ्रॉक द्याल आणि मग मला तुम्हाला पैसे द्यावे लागणार ना माझ्याकडे पैसे नाही आहेत मी तुम्हाला कुठून पैसे देऊ अगं बेडाबाई तुला कोणी सांगितलं अगं तुला मला पैसे द्यायचे नाही आहेत हे माझ्याकडून आहे तुला दिवाळीचं गिफ्ट आहे खरंच तुम्ही मला देणार हो ग बाळा रमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला तिला खूप आनंद झाला त्या मुलीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून रमाला खूप समाधान झालं रमा आणि सारंगणी मनाशी गाठ बांधली की आपण मुलगी दत्तक घ्यायची त्यांनी सगळे प्रयत्न केले घरच्यांना समजावलं आई तर तयार नव्हतीच तरीही त्यांनी निश्चय केला होताच त्यांनी अजून एक दोन अनाथाश्रम गाठले सगळी माहिती मिळवली सगळे कागदपत्र तयार केले काही अनाथ आश्रमचे संस्थापक सारंगची आर्थिक परिस्थिती बघता त्यांना मुलगी दत्तक द्यायला तयार नव्हते त्यासाठीही सारंगला बराच संघर्ष करावा लागला भरभर सरकत होते पण त्याची व्यथा काही संपत नव्हती काम होत नव्हतं सारंगाच्या ऑफिसमध्ये ही गोष्ट माहीत झाली त्याच्या ऑफिसचे लोक त्याचे टिंगल करायला लागले सारंगाने दुर्लक्ष केलं पण तरी त्याचा त्याला त्रास होतच होता, होता। बरेच दिवस गेले महिने गेले कागदपत्र तयार असूनही काम होत नव्हतं शेवटी एका ठिकाणी एका अनाथाष्ट्रामध्ये मुलगी दत्तक घेण्याचा पक्क झाला सगळ्या प्रोसिजरमध्ये महिना गेला आणि फायनली एक तीन वर्षाची गोड मुलगी सारंग आणि रमाच्या जीवनात आली सारंग आणि रमा तिला घरी घेऊन आली रमणी खूप छान तयारी करून ठेवलेली होती हे तिच्या स्वागतासाठी कुंकवाच्या पावलाने लक्ष्मीच्या रूपात लक्ष्मी घरात आली त्यामुळे रमा आणि सारंगाने तिचं नाव लक्ष्मी ठेवले ते तिला लक्ष्मी या नावाने हाक मारायची ज्यावेळी लक्ष्मी घरात आली सगळ्यांनी नाक तोंड मुरडले कोणी तिच्याशी बोललं नाही त्यामुळे ती लहान तोंड करून बसली होती रमाने तिला समजावलं बाळा सगळे बोलतील तुझ्याशी तू इतकी गोड आहेस ना की कोणीही जास्त दिवस तुझ्यावर रुसून बसणार नाही जेव्हा लक्ष्मीने आई आई म्हणून रमाला हाक मारली तिचा आनंद गगनात माविनाचा झाला तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या तिने तिला घट्ट मिठी केली आणि डोळ्यात साठले साठवलेल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली सारंगनेही त्या दोघींना मिठी घातली लक्ष्मीनेही सारंगला मिठी दिली त्याने तिला घट्ट पकडला आणि त्यानेही घट्ट डोळे मिटले तिच्या गालाची पप्पी घेतली तिच्या गालावरून हात फिरवला त्याला किती प्रेम करून किती नाही असं झालं होतं असंचलेलं मन आज शांत झालं घरच्यांनी विरोध केला ज्ञातेवाईक हे बोलले समाजानेही त्रास दिला पण मनाशी असलेला निश्चय पूर्ण झाल्यामुळे दोघी आनंदात होते त्यांना आता कोणाचीच परवा नव्हती आज सारंगाने रमाचं आयुष्य पूर्णत्वास आलं